लोकांच्या दुकानात त्यातल्या दारू पिऊन किंवा व्यसन करून लोकांचे दुकानं मोठे करायचे, दुसऱ्याचे लोक मोठे करायचे, हे बंद करावं. खुशाल गरीब आपल्या जे घरात आपल्या असन ते आपण खावं आणि झोपावं, आईबापांना साथ द्यावी त्या दिवशी. कारण तुम्ही एक दिवस ते घेणार किंवा काय असतं मला माहीत नाही, ते 31 कशी असते मी बी बघितले नाही आणखी. तुम्ही विनाकारण ते काय असतं ते करणार, त्यापेक्षा आपल्याला सगळ्या मराठा समाजासह जनतेलाच विनंती माझी की कवर त्यांचे दुकानं मोठे करता, त्यांचे आडनाव वाचून बघा, ते परराज्यातले कुंकडे कुंकडेच आहेत, कुंकडचे कुंकडचेच आहेत, त्या कवर त्या लोकांना मोठं करता, कवर मोठं करता त्यांना. आपण आपले पैसे उडवायचे आणि त्यांना मोठं करायचं, बस हे बस झालं. आता जरा आपल्या कुटुंबाकडं, आपल्या समाजाकडं, आपल्या जातीकडं लक्ष ठेवणं आपलं कर्तव्य आहे.